ह्या पितळेच्या भांड्यांना कलई केलेली आहे, तर ही भांडी कशी वापरायला घ्यायची, काळजी कशी घ्यायची ते आपण ह्या व्हिडिओमध्ये 4 टिप्समध्ये पाहणार आहोत. ह्या भांड्यांना कलई केल्यानंतर लगेच थंड पाण्यामध्ये टाकून ठेवायचं, म्हणजे याची कलई जशीच्या तशी टिकून राहते. त्यानंतर बेसन पीठ घ्यायचं आणि बेसन पीठ या भांड्यांना लावून 20 मिनटं ही भांडी अशीच ठेवून द्यायची. हार्ड कात्या बिलकुल वापरायचा नाही, सॉफ्ट कात्याने ही सर्व भांडी घासायची. पितांबरीचा वापर बाहेरून करायचा, आतील भांडी घासण्यासाठी पितांबरीचा वापर करायचा नाही. जर पितांबरीचा वापर केला तर एका वर्षाच्या आत ही कलई निघून जाते आणि जर पितांबरी नाही वापरली तर ही भांड्याची कलई 5 वर्षे जशीच्या तशी टिकून राहते. अगदी बाहेरून सोन्यासारखी आणि आतून चांदीसारखी ही भांडी जशीच्या तशी चकचकीत राहतात. आता पितळीच्या भांड्यामधलं जेवण किती पौष्टिक आहे हे तर तुम्हाला माहीतच आहे. घरच्या घरी कलई कशी करायची त्याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तो तुम्ही नक्की पहा. एक नाही तर अशी कितीही वर्ष पारंपरिक भांडी तुम्ही सांभाळू शकता.